शांती काय करू राहिली?
हा बोला. काय करते म्हणजे काम करते, काय करते?
तरी त्याला डबकी ना पुसून दे.
हा आता हे घेऊन कुठं चालली?
आता तेल संपणार म्हणले ना, गोड तेल नाही राहिलं.
अहो दुसरी नवी घ्या ना डबकी.
अरे नवीला पंचवीस रुपये लागत यार.
चव्हाणा दावाची डबकी काढली कुठून? पण पण एवढा चिकाट माणूस आहे ना, खरंच एवढा चिकाट माणूस मा नशिबात कसा पडला काय माहिती.
यायला काय?
आता ही डबकी किती दिवसाची तिडून काढली, आता ती धुत बसू का त्याला एक किलो निरमा लागल.
अगं बाहेर पुसून द्यायची, त्याला काय करायचंय?
हा आतमधून त्याचा वास येऊ राहिला, त्याच्यापेक्षा दुसरी नवी घ्या.
बरं मी काय आणतो, बरं त्याला डबकी आणू एक.
हा तेलाची डबकी आणा, किराणा आणा, काहीच राहील नाही घरामध्ये.
अं, बरं मी काय आणतो बाय, बरं मी काय आणतो, पंधरा एक दिवस झाले तर मटण खाऊ वाटले.
हा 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 ना
हा मग एक करू ना आपण,
काय?
तो भावालाही बोलितो आणि तो मेवण्यालाही बोलून घेऊ आणि तो बहिणीला बोलून घे.
हा हा का बाय मग बोलवा ना, बोलवा बोलवा.
ते तो भाव जायला स्वयंपाक करू लागायला.
बाय तुम्हाला कोणता देव पावला आज?
जाऊ दे, आज आहे ना करून टाकू मोठी पार्टी.
हं. हा का बाय मग या घेऊन.
हा कारण ते परत टायमाला मला बोलीत राहते ना ग, मग एका टायला.
हा तुम्ही येत्या त्यांचंच खात्या, तुमचं काही दाखवते नाही हा ना.
हा म्हणलं आज आहे ना, आज आहे ना दोन तीन हजार रुपये खर्च करू म्हणलं त्यांच्याकरता.
तुम्ही ना लय बामटे खरंच. हा करा करा, एवढा चिगाट माणूस, एवढे दोन तीन हजार खर्च करा निघाला.
हा जाऊ दे, मग आता काय करते हे बघ, कवर त्यांचं खायचं.
हा मग या, करा ना फोन, मग घ्या ना बोलून.
हा मग तू आज कर, तो भाऊ जाईल त्याला फोन करतो तू, तो भावाला, तो भाऊ जाईल कर जा कर मग आता नको, तो हातानच कर फोन जा.
हा कोण? हा मी करते ना, द्या फोन, द्या करते फोन. मा भावालाच करते बाय.
पण तिला घेऊन ये म्हणा मा भाऊ जायला
हा तिला घेऊन येईल, काम राहते तिला काय पावा.
फोन कर तू ना लय पुढचा बोलत तिला शांती.
हा तर तुमचं काय अटकलं तिच्या वाचून?
अगं तसं नाही, तो आता खाली एवढेच करून स्वयंपाक करून तू कवा जेव घालतील, तो भावाला बोलवशील.
हा हा तुम्हाला माहिती हा आणि त्याच्यात काय राग आहे मग?
अगं तिला राग नाही यायचा का? मग त्याला म्हणजे पाच जीवाचे जीवाचा भाव आहे, त्यालाच बोलावलं. हा आप जा दे, येऊ जाऊ आवर सांग, आवर नको येडापणा करू.
हा मग काय भाऊ जाय जाते काय? भाऊ जात्या बहिणींच्या घरी. हा तुमचं त्यांचं काम चालू आहे तिकडं, पाहते मी फोन करून. मरू दे, आली तर आली, नका इरीत डोक्याला ताण देऊ मा.
आणि तो दाजीला कर.
हॅलो हा भाऊ, अरे मी बोलते. हा येतोय दाजी म्हणत्या लय दिवस झाले तो भावाला बोलावलंच नाही, मी ना मटण आणतो, येते का मग? हा येत, एकटा येतो. आ, ये ना मग घेऊन तिला बी. काम आहे का? नाही.
हो माक दे
हा आ, थांबा हो. मग काय म्हणते, काय काय करतो मग? येतो का? बरं ये घेऊन, होईल स्वयंपाक करू लागल मला. एक तर ना तिचं मा जमत नाही तुला माहिती ना. आण मग.
पुढचं नको बोलू काय.
हा धरतो दाजीशी बोल.
हा हॅलो, मी काय म्हणतोय, हा तिला घेऊन ये बघ मा बहिणीला. हा एकटं नको येऊ. हा नाही तो मेवना करा आता फोन टप्प्यात कर, पण मला ना अजून गावात जायचं मट मटण ते आणायला.
हॅलो, हा बरं आहे का? हा हा ते ना, हा म्हणले मटण आणायचंय बरं का दाजी. हा या ना मग, मा बहिणीला घेऊन येता का? नाही बरं जाऊ द्या, तुम्ही या एकटे. आहो तुमच्या दा यांनी पार्टी ठेवली, माय भाऊ भाऊ जाई येऊ राहिले ना, म्हणले मग मा मेवण्याला बोलिते मी. हा लगेच बरं या या.
एकच एकच साडी मला बोला बा.
हा या या मग या. लगेच गाडी काढली का? पण त्यांनी लगेच बुलेट काढली. येते का? या मग.
पाहू.
हा दारा.
हो मी काय आणतोय साडू येताना काय घेऊन या बरं का.
हा काय आणू नका, यांना तेच लागत नुसतं.
हा एखादा आणा पार्सल आणा आपल्याला. हा ते गणमाने काय आणणार नाही आपल्याला माहिती नाही का. ते दोघं नवरा बायको निघणार आहे. हा त्याच्या काय राहते धतुरे आपल्याला माहिती नाही का. ते वर हात करून निघत करून काय त्याच्या काय गाठ पडली आपल्याला त्याच्याशी. मग आता काय करताय. हा येता तुम्हीच घेऊन या. हा हा. ठीक आहे बाय.
तू सांगितलंस का तेव्हा आणाय त्यांना?
आणि मग
तुम्हाला लई बाई खरंच फुकाटचं पाहत्या नुसतं.
काय ते फुकटचं?
तुमच्या घरी येऊ राहिले, तुम्ही आणा ना.
ए आल्या त्याला मी पैसे देऊ टाकी.
आणि पाजू नका मा मेवण्याला, त्याला दारू चालत नाही एवढी.
हा तू गपचूप बस.
तुम्हाला माहिती आहे ते किती वखत आहे.
तू नको बरं दे पिशी पिशी दे चाल दे गोणी गाणी दे नाही पिशी चाल.
मग आता गुणी म्हणजे काय काका बोकडे टाकून आणताय काय?
अगं किराणा हाणायचा आहे किराणा
हा बाई काय करा या माणसाला, अरे या येडा येडा माणूस आहे खरंच. करा याच्यात किराणा घेऊन या.
दे याच्यात किराणा अजून
या बाय मटण किती आणते?
आणतो दोन एक किलो बोकड्याचं आणू का चिकन आणू?
दोन किलो आणा. नाही नाही ते चिकन, हा तो मा मेवना चिकन खाईल का? आणि मा भाऊ तुम्हाला असं वाटतं हा ते आमच्या इकडं कोणी चिकन नाही खात, सगळे मटण खाते.
त्याला चावत आहे का पण? बरं मग दोन किलो बोकड्याचं आणतो.
दोन किलो बोकड्यांचं ते बी ताजा ना.
पंधराशे रुपये लागेल बोकड्याच्या मटणाला.
काला झक माराय बोलावलं त्यांना? हा पैसे तोंडावर काढी त्या बोलावलं काला?
नाही नाही आणतो आणतो
हा जर ते निघून गेल्यावर परत म्हणले ना मी एवढा खर्च केला आणि तेवढा, मग तुमच्या पाहिजे.
आणतो. नाही बरं मसाले कोणते आणू?
हा मसाला मटन मसाला आणा.
मटन मसाला अजून?
हा ते सुक चिकनचा मसाला आणा, ए सुक मटनचा मसाला.
हा का? हा चालेल.
हा हा जा मग लवकर या. जा ना आता काय उभे राहिले पाच थोबाडा. आणि तेलाची पाच लिटरची आणा बरं का. गेले आता ये ना येतील घेऊन, मी घेते झाडून झोडून तवर कारण ना.
लय लांब बस स्टँड लय लांब आहे बाबा. हं.
तुम्हाला म्हणतो ती चाकाची बॅग घ्या, अशी वडीत वडीत चालत माणूस.
अगं चाकाची बॅग पुढे घेती ते बस स्टँड इथं तो रिक्षावाला दीडशे रुपये म्हणे.
आणि ही चेन तुटलीच काय करायचं?
हा जाऊ दे चेन आता दुसऱ्या टाइम आपण लावून घेऊ, तुटू देतो काय होतं.
हा तुम्ही लय आप घालते पण माणसाची लोक नाव ठेवतील ना.
हा काय की आपल्याला कुठे आपण हं? हा, कुठे चाललो आपण?
मै हा तुमची बहीण काय म्हणल?
बहिणीच्याच घरी चाललोय ना एवढ्यात ना. आमची बहीण बसली बाबा. काय ग ताई?
आला का भाऊ?
हं? हा.
बाई
अरे चेन तुटली.
कधीची वाट पाहत होते, बॅगच घेऊन आले वाटत.
हं. मग आता काय करते तू?
हा
म्हणे या आठ पंधरा दिवस दिवाळी तर राहा.
हा हा
मग आलो.
तिची चेन तुटली.
हं.
हा हा बरं आहे का?
हा हा तुम्ही बरे का?
हा हा बरी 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 बरी. हा ते गेले बाय.
ही कुठे गेले?
पाय बिया पड हं?
हा नाही नाही पड,
नाही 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 राहू दे, नको राहू दे.
अगं पाया
अहो पडू द्या
नाही हा, राहू दे राहू दे अहो
पडू दे पडू दे.
आता नंदाच्या पाय पडावं लागेल असं
राहू
हा पडू दे पडू दे पडू दे.
थोडी.
दे. आता काही जर टायमालाच पाय पडते अगं.
ते काय झालं माहिती आहे का, तिला नवीन फोन घेऊन दिला,
मग हा
हाय का?
त्याच्यामुळे त्यांना आदत आहे, तिनं कानात पण घालून ठेवलं होतं.
हा आहे का?
हा हा
मला लक्षात नाही.
त्याच्यामुळे तिचं चित्त त्या मोबाईल मध्ये कालच
हा
हा हा.
घेऊन दिला तेवीस हजाराचा.
बया तेवीस हजार
चांगला ना.
हा जाऊ दे मग आता काय म्हणजे लय बहिणीला काय कमी केलं बाबा, तुला फोन लागतो का?
लय बाय बहिणीकडे लक्ष द्या थोडं. हा मग
मग दिवाळीला द्या ना घेऊन या.
देतो ना घेऊन,
हा
घे.
ऑनलाईन मागवतो.
हा.
हा मग तेच ना.
हा ऑनलाईन मागवतो.
बसा मग पाणी दे तुम्हाला.
बरं
तोय दाजी ते गेले ते म्हण भाजी घेऊन येतो.
कुठं? हा का?
हा
बसू ना, बस घेतो मी, घेतो राव तू बस. राहू दे बहिणीला.
मा मेवना येऊ राहिला ना, मा मेवण्याला सांगितलं.
स्वयंपाक चुलीवरच करता? हा का?
हा त्यांना फोन केला होता.
दर मग त्यांना बाबा त्यांना टाक बाबा बसायला, मी भाऊ आहे, मला नसलं तरी चालेल.
हा ते म्हणा अगं तोय भाऊन ते येणार आहे, तो मेवण्याला बोलून घे.
अच्छा नाही मग बस त्यांना बसायला टाक.
हा असं हा चुलीवर घेऊ करून.
स्वयंपाक चुलीवर करायचा ना? चुलीवर चांगलं आहे ना?
हा तुला मस्त येते ना भाजी बनव.
नाही बाय.
हा मला भाजी.
राम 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 राम.
बस ना. हा धर असं.
हे काय आज पाहुण्याची लाईन लागली आपल्या सगळी.
दाजी आले का?
आपल्या आधी बोलवेल त्यांना.
हा बसा दाजी बसा, इकडे बस वहिनी तू.
हा मी इकडे बसते ना.
हा बस भाऊ बस ना इकडं.
हा बसतो.
हा बस.
बरं बसतो पाहुणे.
आता तो दाजी सगळे डोक्यात येतं काही काही. ते म्हण नाही आज तो मेवण्याला बोलव आणि तो बहिणीला बोल,
हा.
अरे बापा बापा बापा,
तो भाऊजाईला बोलव, तो भावाला बोलव. मग घेतलं बोलून.
यांच्या घरच्यांना नाही बोललं का?
हा
त्यांच्या घरच्यांना बोललं तुमच्या बहिणीला?
ते माहेरी जायले म्हणता ना.
हा बहिणीला ना ती ते दाजी म्हण काम आहे तिला, मग मीच येतो.
हा हा असं का?
हा माय बहीण बरी ना दाजी?
हा बरे ना बरे.
हा बस.
काय नाही, इकडे थोडं काम होतं
बसा ना.
हा काय नाही आता ना स्वयंपाकाला लागू आपण लगेच.
त्याच्यामुळं आलो म्हणलं लय दिवसातून. बरं बरं चालेल.
हा म्हणजे कसं भुका लागल्या असेल सगळ्यांना.
काय करणार आहे आज मग?
मग ते त्यांनी आणलंय ना मटण.
आज मटणाचा
मटन
ते म्हणा मी घेऊन येतो किराणा, आणि ती गोण घेऊन गेले ते.
बेत आहे ना.
हा लय आवडीचं आहे आज.
गोणी.
हा म्हणजे किराणा आणायचं.
अगं असं काय एवढ्या तुझ्याकडे यात्रा आहे का काय?
अरे बाबा दोन किलो मटण आणि किराणा आणायचंय त्याच्यासाठी गेले घेऊन.
हा हा.
आणि त्यांना येताना सांग एक डझन केळं घेऊन ये म्हणा, मागितले माझ्या भावांच्या.
हा तुला केळं खायचंय का?
हा केळं खाते
तुम्ही ते केळं खात नाही ना हो?
बरं बरं तुला त्यांना
उद्या उद्या लागेल.
बाय.
तिचूनच काय हाडला हा मांडीचं मटण द्याय ना तुला दाखवतच म्हटलं ते. शांते
काय हो?
अगं धर
बा तुम्ही कुठं?
धर ना, अगं जड झालंय.
हा
काय आता
आणि पाहुणं काय
तेल का वर केली?
काय सांगती
अवतार करून आलं,
हा
हा येते बरे तरी बिस्टर धर.
जाता ते चांगले गेले होते ना आता.
अगं काय झालं, मटण आणायला गेलो, मटण आणायला गेलो त्याच्या मांडी मागितली का, मांडीच द्यायला तो, मग त्याच्या माय मारा मारा झाल्या,
हा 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 मग बया काय तुम्ही ते मांडीवरून मारा मारा करीत बसले.
अख्खं मटण रस्त्यावर टाकून दिलं त्याच्यावर.
काय काय तरी मी म्हणले या बाबाला कोणता देव पावला, अख्खे पाहुणे येऊन बसले, तुम्ही अख्खी इज्जत घालवली माहिती मग ते मा मेवना मा भाऊ
आले सगळे आले. हॅलो, आता माहीत काय चूक तुम्ही सांगा, मी मटण आणायला गेलो नाही तुमच्या घरच्याला.
हा हा नाही बरोबर बरोबर बरोबर.
हे काय अवतार केला दाजी?
आता काय काय मारा मारा झाल्या,
मग फोन करायचा एखादा.
आता पाहुण्या माणसाला काय बोलू द्या.
हा, मग तुम्हाला कोणी मारीत असलं मग आम्ही येणार नाही.
अहो मांडीचं मटण माहिती जाऊ का त्याच्या का?
अहो
पण तुम्हाला काय मांडीच खायची होती का? त्यांना काही चाललं असतं.
अहो दाजी मुंडी आणायची ना मग मुंडका आणायचं.
हा
अहो असं कोण चालत आहे, यायला चावत नाही. काय करणार सांगा.
अवघड.
अरे पण घेतला असतं जपून.
घेतलं असतं दाखवून.
साडूला विचार, साडू काय म्हण.
तर मांडीवर कुठं भांडणं करत राहते का?
साडू साडू आता काय करते सांगा.
आता ते काय म्हणणार आहे?
आता करा.
तुम्ही जी- तुम्ही सरी इज्जत घालून ठेवली माई.
मग आता केवढा किराणा करून आणला, अरे इतकं डोक्याला जड झालं.
आता यांनी काय खायचं?
त्याला आता पिठलं भाकर ते खाऊ घाल.
येतील का परत ते आपल्या घरी?
हा
अगं ताई, आमचं सोड, आमचं सोड.
नाही.
साडू कधी मध्ये येतात. आता आम्ही पंधरा दिवस राहणार आहे, आज नाही तर उद्या खाऊ.
त्या?
पंधरा दिवस राहणार आहे ना आता.
मग तू काय इकडे साल धरायला आला काय बाक?
हं?
चाल धरायला.
मग
हे काय बोलू राहिलं?
अहो ग बसा ना, पाहिलं
हं?
पाहिलं ना,
ना.
काय ग, हे काय बोलू राहिलं पाहुणं असं?
त्याच्यामुळे मी येत नाही.
अहो ते ए भाऊ ऐक ना,
अय चल आपल्या आपल्या घरी.
ए
ऐक.
नाही नाही, आम्ही नाही राहणार.
शांती जाऊ दे.
नको नको, नाही राहणार.
अरे बाबा त्यांनी एका एका टाकली
अगं
साडू तुम्ही कुठे चालले?
थोडीशी.
अगं मरू दे त्याला, आम्ही जातो आमच्या आमच्या घरी.
दाजी तुम्ही बसा हो.
तुम्ही काय कुठे चालले?
धर धर, चला आपण आपण जाऊ, चल.
हा? अहो, पाच मिनिटं बसा ना दाजी.
ए काय रे चालला काय?
हा, नाही नाही, काय नाही बाई, तू फोन कर.
या या माणसाला सर.
अरे काप का शांती.
नाही नाही नाही, जातो आम्ही आता.
अरे बाबा
आता नाही येणार आम्ही, चालो.
हा, ती नाही राहणार.
नाही काय नाही.
ती जात ए ऐक ना ग,
हा, ती पण नाही राहणार.
नाही नाही, जाऊ दे.
ए बकुळे अगे काय?
ऐक ना.
जाऊ दे ताई आम्हाला.
ए बकुळे,
नाही, ती नाही राहणार.
काय राहते तुमचं थोबड आहे का सोयीचं? गेले ना ते रागाने आता.
अरे पण ते एवढं कुठे बॅग घेऊन राहिले डायरेक्ट?
अहो ते काय राहायला नव्हते आले, त्यांनी आपल्या पोरांना कपडे आणले होते.
मग
बरं मी काय म्हणतो, मी जातो आता.
हा दाजी बसा.
साडू साडू अरे असं कर बाबा.
नाही,
अरे
मग?
मला आहे ना न- नकोचा दर पाडला तुमचं, त्याच झालं, किती
त्यांचा किती अपमान झाला
तुला बोंबीला हात वाटलं भाऊ बस.
अपमान झाला. नाही नाही, एवढ्या लांबून आलो मी बुलेट घेऊन अर्जंट.
मग बिसलेरी घेऊन चालले भावाली.
हा, नाही नाही, काय नाही, बरे पाणी.
हा पाण्याची बाटली आहे बाबा. अच्छा त्या पाहिले पाय तो मिळून पाण्याची बिसलेरी मी आणली ते घेऊन गेला की आईला लोक कसे आहे ना हो, हे करायला का ते आपल्याला हे?
सरे.
या बकराच्या मांडीमुळे झाले का मग सगळी.
त्या बाई तुम्ही माशी बोलू नका बरं का.
का बरं
तुम्ही सरा नाच घालून टाकला पाहुण्यांमध्ये, सारी हे घालून टाकली खरंच.
काय?
ते येईल का आता ती माय भाऊन ते ते मेवना येईल का दारात परत?
हा येईल यायला तो मेवण्याला काय अं, काय नाही बोललो आपण आहोत.
तुम्हाला त्या मांडीवरून काय गरज होती त्याच्याशी भांडायची? हा
अगं मग आता बकराचं मटण घ्यायचं एवढं रुपयाचं महागाचं. हा
तरी म्हणले कोणता देव पावला. अहो तुम्हाला आणायचंच नव्हतं, तुम्हाला इज्जत घालवायची होती फक्त.
इथे म्हणजे मी गेलो होतो का नव्हतो आणायला?
हा स्वतः गेले मस्त ताईट होऊन आले. ते पाहुणे ते काय म्हणेल तो मामेवना सांगा बरं.
मग आता एवढा किराणा करून आणला, हा पाच लिटर गोड तेल आणलं, हा?
आणि त्या बा भावाला म्हणते तू किराणा
किराणा आणला एवढा दोन अडीच हजाराचा करून.
तो काय आला आता इकडे काय झक मारायला आणला?
अरे आपल्याला आपल्याला ए चालते ए कोणी चालली काय?
तूच खात बसते आता मला नको.